हाय, गुड मॉर्निंग फ्रेंड. आत्ता उठलोय, अकरा वाजलेत. आज उठायला उशीर झाला, पण अं, झोप झाली पूर्णपणे. काल सुट्टी घेतली होती, कामावरती गेलो नव्हतो, कारण बारा तास जागतोय ना, त्याच्यामुळे झोप होत नव्हती. आज पूर्ण झोप झाली, जरा थोडं बरं वाटतंय, बॉडीला आराम भेटल्यासारखं वाटतंय. पण रात्रभर पाऊस चालू आहे, पूर्ण रात्र पाऊस चालू आहे, पाऊस कमी नाही. असू देत, पावसाचं वातावरण आहे, पाऊस तर येतच राहणार आहे. अं, मला आता जायचं आहे दवाखान्यात, कारण उद्या माझ्या मुलाला डिस्चार्ज भेटणार आहे. आज सात दिवस झालं तो ॲडमिट होता. पटपट आवरतो, दवाखान्यात जाऊन त्यांना दवाखान्यात डबा डबा देऊन माघारी येतोय. हाय फ्रेंड, आवरून मस्तपैकी तयार झालो आहे मी. नाश्ता वगैरे, जेवण वगैरे झालं आहे माझं. आता डबा घ्यायचा आणि हॉस्पिटलमध्ये जाय शकताय तुम्ही, पावसाचं वातावरण आहे. मी निघालो आहे हॉस्पिटलमध्ये, पण पाऊस चालू आहे भरपूर. पावसामुळं काय सुचत नाही. ठीक आहे, बघूयात पुढं काय होतंय. भरपूर पाऊस चालू आहे. आता थोडासा कमी आलाय. हा पाऊस रात्रभर चालू होता, आत्ता कमी आलाय जरा. पूर्ण रस्त्यावरती पाणी पाणी झालंय. नशीब पहिला रस्ता हा खराब होता, आत्ता डांबरी बनवलाय. रिक्षामध्ये बसलोय, निघालोय हॉस्पिटलमध्ये. पाऊस काही कमी होत नाही.
हाँ.
बारिश कितने दिन तक अभी चलेगी?
बारिश क्या अभी दिया तो है, दो तीन दिन तक और बारिश दिया है.
हाँ.
तीन दिन का और टाइम दिया बारिश का मौसम विभाग ने.
और दो तीन दिन. अजून दोन तीन दिवस पाऊस राहील बोलतायत त्याच्या. पहिले मी पोचलोय हॉस्पिटलमध्ये आणि इथं आल्यानंतर पाऊस वाढलाय जास्त. बरं झालं पावसाच्या अगोदर आलो पटकन ना. हे बघा तुम्ही, हे बघू शकताय. चाललोय वरती. आज रविवार असल्यामुळं सुट्टी आहे वाटतं. हां, सुट्टी आहे, आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं सुट्टी आहे. तिथं भरपूर गर्दी असते या ठिकाणी. आज रविवार असल्यामुळं सुट्टी आहे ना.
भरपूर गर्दी असते. सरकारी हॉस्पिटल आहे ना. आलोय, डबा दिलाय त्यांना, पण आतमध्ये नाही जाऊ देत. पाठीमागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही सगळं. या ठिकाणी आसपास कुठं दुकानच नाही इथं, त्याच्यामुळं मी चाललोय पुढं दुकानमध्ये काहीतरी टाइमपास त्यांना खायला आणायसाठी. मुलाचं खायचं संपलं होतं सगळं, त्याच्यामुळं मी खायला आणायला चाललोय त्याला. पण या शताब्दीच्या आसपास कुठंच काय कुठलं खायचं दुकान नाही, कुठलं काय टाइमपाससाठी काहीच नाही, त्याच्यामुळं पुढं चाललोय मी आणायला त्याला. बघूयात पुढं काय भेटतंय का. थोडा पावसाचं वातावरण कमी झालंय आता. इथं तर कुठं काय दिसत नाही खाण्यासाठी. K T M bye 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 काय फूड पुढं काय दिसत नाही. पुढं बघूयात. या ठिकाणाहून एक वडापाव, भजीपाव आणि मुलाला क्रीम रोल घेतला खायला. दुसरं काय इथं कुठं आसपास नाही. चला जाऊयात हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे. ही मुलगा माझा ॲडमिट होता, उद्या डिस्चार्ज भेटणार त्याला. जास्त सतवतोय तिला. होय, लाता मारत होता तू? मारून टाकला आता. काय म्हणते मम्मी? हम्म होय, काय म्हणते मम्मी? जस्ट डबा देऊन आलोय, खायचं देऊन आलोय हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमधून येऊन आत्ता बसलोय. पाऊस एवढा चालू आहे ना, भरपूर पाऊस चालू आहे. मला तिथे एक पार्सलवाला भेटला, इलेक्ट्रिक गाडी होती तीन चाकाची, त्याची मागं डब्बा बिब्बा वगैरे केलेला मस्तपैकी ते बनवलेलं, त्याच्यामध्ये पार्सल होते आणि त्या त्या गाडीवर तो पार्सल वाट देत होता. म्हणजे पावसामध्ये भिजायचं काय टेन्शन नाही, काय नाही काय नाही, मस्त. मी ज्या वेळेला पार्सलचं काम करत होतो त्यावेळेला पूर्णपणे पावसात भिजत होतो, लय लय हालत बेकार माझी होत होती. त्याच्यामुळं ते पार्सलचं काम मी सोडलं होतं आणि इकडं आलो होतो मुंबईला कामासाठी. माझ्या पायाला बी जरा अलर्जी झाली होती ते पाण्याची, भयंकर परिस्थिती झाली होती. पण त्याला बघितल्यानंतर मला माझे दिवस आठवलं, म्हणून त्याच्यापाशी थोडंसं जाऊन त्याच्यासोबत चर्चा केली. विचारात येतं कसं पार्सल भेटतंय. कितने को भेटता तेरे को यहाँ पे?
नहीं पड़ा सर, उन्नीस रुपया।
हाँ, उन्नीस रुपये एरिया.
ये नियर बाय जो है जो मिलता है लेके आते हैं.
कितने कितने किलोमीटर में मिलता है?
ऐसा कुछ नहीं है. अभी अभी कैसा होता है कि जितने लोग काम करते हैं ना, उनमें से बहुत लोग का उनके एरिया होता है. कोई एरिया मारता है, कोई एरिया मारता है, तो हमारे भी एरिया एरिया रहता है.
एरिया रहता है क्या? उन्नीस रुपये का एक होता है क्या? दिन में कितना होता है?
हाँ, दिन में हो जाता है तीस चालीस.
और कमाई दिन की?
तो कमाई क्या है दिन के, मान के चलो सात सौ, आठ सौ, नौ सौ जैसा.
सात सौ, आठ सौ. जितना मारोगे उतना चलेगा.
हाँ, उतना पड़ेगा. अभी आए- लाए पास में लोग वो रिस्पॉन्स से फोन फोन उठा लिए तो मिल जाता है.
हाँ.
हो गया मजा, नहीं हुआ तो वापस लेके जाओ.
ये बात. आणि गाडी बघा कोणती घेऊन आलाय. गाडी बघा भाईची, कशा पद्धतीनं आलाय तो. इलेक्ट्रिक गाडी आहे ही. इसमें घूमने में कंफर्टेबल लगता होगा ना इलेक्ट्रिक में? भाई, पूर्ण बॉक्स बिक्स आहे, बॉक्समध्ये पार्सल आहेत सगळे. काफी पेस है अंदर. हाँ, काफी पेस है अंदर. बारिश में भीगने का सवाल ही नहीं होता.